जागा कशाची सरकारी, चा मालक पांडुरंग, व्यवहार दृष्ट्या मालकपण येते राजा लागून, नाही त्याचे नाही भूषण, तुम्ही प्रयत्न करा जा. जागा मिळेल प्रयत्न करता, पुढे नका बोलू आता. हरिपाटलाच्या हाता यश येईल निसंशय. महाराज सांगतात हे सगळं. हरिपाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली, त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. आता कोणाकडे मागितली जागा अर्ज करून? कारण कोणाची जागा महाराजांना नको ती राहायला. गावात दुफळी आहे त्यामुळे ती समायुक्त जागा त्यांना नकोच होती. तर कोणाकडे मागितली जागा अर्ज करून? बुलढाण्याचा सर्वाधिकारी, म्हणजे बुलढाणा जिल्हा असेल त्या काळी मोठा प्रांत असेल, आजही बुलढाणा जिल्हा आहेच की, आणि शेगाव बुलढाणा जिल्ह्यामध्येच आहे. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामे करी, ब्रिटिश ऑफिसर आहे. त्याने 1 एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे म्हणाला, तुम्ही 2 एकरास्तव अर्ज केला, परी मी तूर्त तुम्हाला 1 एकर देत असे. तुम्ही 1 वर्षात ती जागा केल्या व्यवस्थित, तुमचा मी पूर्वीन हेत जागा आणिक देऊन या. तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद साचा, समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटील बंकटलाला निघते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम सुरू झाले. या पुढील वृत्त येईल पुढल्या अध्यायात, असं दासगणू म्हणतात. सत्पुरुषाचा पुरवण्या हेत देव राहे तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आबा शेगावचा, हे पुढारी वर्गणीचे. कोण कोण मंडळी याच्यामध्ये सहभागी झाली त्याचं वर्णन दासगणू महाराजांनी केलं. तर ही सगळी मंडळी ह्या वर्गणीच्या साठी सगळीकडे फिरायला लागली. ते मोठ्या मोठ्या लोकांकडे गेले असतील, अकोल्याला गेले असतील, बुलढाण्याला गेले असतील, आणखीन कुठे कुठे गेले असतील. तर सगळीकडे ते वर्गणी जमवायला जात आहेत. तर तिथे झालं कसं की बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावया. भाविकांनी वर्गणी दिली, कुत्सितांनी कुटाळी केली, वर्गणीची काहो पडली जरूर तुमच्या साधुस्तव. म्हणजे हे होतच की समाजात ही घाण होतीच ना, असलं काही बोलण्याची. कशाला तुमच्या साधूंना वर्गणी पाहिजे? ते तर सिद्ध पुरुष आहेत, योगी आहेत, संत आहेत, अवलिया आहेत, समर्थ आहेत, मग त्यांना वर्गणीची काय जरूर? अशी ही मंडळी बडबडायला लागली जी नकारात्मक भावनेने पूर्णतः भरलेली होती.
वर्गणीची काहो पडली जरूर तुमच्या साधूस्तव, गजानन म्हणता महासंत, जे न घडे ते घडवीत, मग त्यांच्या मठाप्रत वर्गणी ही कशाला? कुबेर त्यांचा भांडारी, तुम्हीच म्हणताय ना की कुबेर त्यांचा भांडारी आहे, मग कशास फिरता दारोदारी? चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले. किती ह्या आगाऊपणा आहे की कुबेराला चिठ्ठी पाठवा की भांडारातलं दे बाबा तुझ्या काहीतरी, कारण महाराजांचा नवा मठ बांधायचा आहे, जागा तर मिळाली आहे सरकारची, आमच्याकडे कशाला भीक मागता? हे इतकं वाटाण्याच्या अक्षता लावणारी माणसं पण त्या काळात होती, ती सर्व काळात राहणार आहेत, आजही आहेत, सगळीकडे नग असणारच आहेत, त्याला काय करायचं? मग चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले, ऐसे ऐकता भाषण. मंडळींना राग नाही आला, कारण त्यांना माहिती होतं हे समाजामध्ये वर्गणी मागायला जायचं म्हणजे हे असं काहीतरी ऐकायला लागणार. ऐसे ऐकता भाषण जगदेव बोलला हसून, ह्या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी, श्री गजाननासाठी नको बांधणे मठमठी, ह्या अवघ्या आटा आटी तुमचे कल्याण व्हावयास. स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हाची मठ साचा, अवघी वने बगीचा, अवघी वने हा बगीचा, पलंग ज्याचा मेदिनी, मेदिनी म्हणजे माती, जमीन. अष्टसिद्धी दासी परी राबताती ज्याच्या घरी, तो न तुमची पर्वा करी, त्याचे वैभव निराळे. सविता सूर्य नारायण त्यासी दीप कोठून, प्रकाश देऊ शकेल जाण, प्रतिकार करण्या तयाचा. महाराजांना दिवट्या, दिवे, चिमण्या, लुके यांची काय गरज होती का? मशाली. हे काय सांगतोय जगदेव त्यांना की अरे त्यांच्यासाठी दिवा लागलेला आहे, म्हणजे तो तळपता सूर्य, तो कधी 16 कलांनी तळपतो, 16 कलांनी तपे अर्क, 12 कलांनी तर तो तळपतोच, आणि त्याच्याही पलीकडे 16 कलांनी युक्त चंद्रमाही त्यांच्या वैभवामध्ये तळपतो. म्हणजे हे जे दोन दीप आहेत त्याच्या पुढे बाकीच्या दिव्यांची त्यांना काय तमा आहे? त्यांचं वैभव पृथ्वी मोलाहून आगळा आहे. अष्टसिद्धी दासीपरी राबताती ज्याच्या घरी, तो न तुमची पर्वा करी, त्याचे वैभव निराळे. सविता सूर्य नारायण त्यासी दीप कोठून, प्रकाश देऊ शकेल जाण, प्रतिकार करण्या तयाचा, प्रतिकार करण्या तमाचा. तो मुळीच प्रकाशमयी, त्याला दीपाचे काज नाही, हलकारा तो कोठून होई सार्वभौमा भूषविता. आता हलकारा म्हणजे काय? तर हरकाम्या किंवा अतिशय समाजाचे उतरंड आहे त्याच्यामधला सगळ्यात खालच्या स्तरावरचा मनुष्य, तो सार्वभौम राजाची आणि त्याची काही तुलना होऊ शकते का? काहीच नाही ना तुलना होऊ शकत. मग इथे गजानन महाराज त्या सार्वभौम सम्राटासारखे आहेत आणि आपण, तुम्ही, आम्ही हलकाऱ्यासारखे आहोत. म्हणजे अतिशय ज्याला काही समाजामध्ये किंमतच नाही अशा स्वरूपाची तुम्ही माणसं आहात. तर तुम्ही कुठे त्यांच्या वैभवाची आणि तुम्ही कुठे काय म्हणता की चिठ्ठी कुबेराच्याकडे पाठवा म्हणजे तुम्हाला भांडार मिळेल. इच्छा ऐहिक वैभवाची असते मानवाप्रती साची, ती आहे व्हावयाची पूर्ण या पुण्यकृत्याने. म्हणजे काय, तुम्हाला कितीतरी काही म्हटलं तरी आम्ही निरीच्छा आहोत, आम्हाला कशाची इच्छा उरली नाही, काही नाही. मरेपर्यंत प्रत्येकाची कोणतीही इच्छा सुटतच नाही. अनेक इच्छा सतत निर्माण होत असतात. मग हे जगदेव त्यांना काय सांगतात की ही देणगी किंवा हे काय दान तुम्ही करणार आहात त्याचं फळ तुम्हाला कसं मिळणार आहे की तुमच्या आतमध्ये जे ऐहिकाच्या ज्या काही इच्छा आहेत, भौतिक सुखांच्या ज्या इच्छा आहेत, तर ही साधू प्रती वर्गणी दिल्या कारणामुळे की हे दान झालं ना एक प्रकारचं, त्या दानाचं पुण्य तुम्हाला शतपटीने तुमच्या पदरात पडणार आहे. म्हणजेच काय, तर तुमच्या ऐहिक भौतिक ह्या सगळ्या ज्या इच्छा, सांसारिक या ज्या इच्छा आहेत त्या आपोआप पूर्ण होणार आहेत. रोग बरा करण्या भली औषधाची योजना झाली, प्राणासाठी नसे झाली हे ध्यानी धरावो. रोग भय शरीरास नाहीच मुळी प्राणास, जन्म मरण हेही त्यास नाही मुळी राहिले. मग औषधाची योजना शरीरासाठी आहे का प्राणासाठी आहे? प्राणाला कधी किंवा आत्म्याला कधी आजार येतो का? आत्मा आजारी पडतो का कधी? कधीच नाही. तो अविनाशी आहे, कारण तो चैतन्य स्वरूप आहे. चैतन्य कधीही मलूल होत नाही, म्हणून तर ते चैतन्य म्हटले. त्या चैतन्याला कधी आजार रोगाचा स्पर्श होत नाही, पण ज्या देहामध्ये ते विहरत आहे त्या देहाला मात्र आजाराची किंवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि होतोच मुळे. तर त्यांनी काय सांगतंय, हा तर जगदेव त्यांना उपदेश करतोय बरं का. म्हणजे जगदेव ही महाराजांचा शिष्यच आहे. मग तो ह्यांना आई एवढा गूढार्थला उपदेश करतोय त्या लोकांना जे त्यांच्या नावं ठेवतायत त्यांना, की तैसी तुमची सुसंपन्नता रक्षण व्हाया सर्वता. सुसंपन्नता कसली? जसा आत्मा हा सुसंपन्न असतो, तसंच तुमच्या शरीराद्वारे तुम्ही ऐहिक भौतिक सुख मागताय, ती संपन्नता तुमच्याकडे आल्यानंतर त्याचं रक्षण व्हायला सर्वथा पुण्यरूप औषधी आता मिळणे भाग आहे की संपन्नता हे शरीर, रोग त्याचे अनाचार, त्याचा नाश होणार त्या पुण्यरूप औषधीने. म्हणून पुण्य संचय करा, कुतर्कना चित्ती धरा, पुण्य मेदिनी माझी पेरा.
करा आपुल्या संपत्तीचा. बीज पेरिता खडकावर ते वाया जाते साचार, त्यास कधी ना येणार मोड हे ध्यानी धरावे. अनाचार दुर्वासना. आता इथे कुठले त्यांनी खडक सांगितले की अनाचार दुर्वासना हे खडक असती जाणा, तेथे टाकिल्यावरी दाणा तो किडे पाखरे भक्षिती. संत सेवे समान कोणतेही नाही पुण्य आन, स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे. संत कार्यास काही देता अगणित होते सर्वथा, एक दाणा टाकिता मेदिनी माझी कणीस होती. त्या कणसास दाणे येती एकाचेच बहुत होती, तीच पुण्याची आहे स्थिती हे बुध हो विसरू नका. ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर, खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची. म्हणजे तर्क वितर्क करणारी माणसं आहेत त्यांना जेव्हा इतकं काही परखड असं आध्यात्मिक सत्य जेव्हा सांगितलं जातं, वास्तविक हे महाराजांनी नाही सांगितलं, त्यांनी शिष्याकरवी सांगितलं, तेव्हा कुठेतरी मग ही मती जी असते त्यांची, जी अव्याहत नकारात्मकतेच्या मार्गावरून धावत सुटलेली असते, ती कुठेतरी स्थिर व्हायला लागते. मग ते निरुत्तर झाले की काय बोलणार आता याच्या पुढे. आपण तर आगाऊपणे म्हटलंय कुबेराकडे चिठ्ठी पाठवा म्हणून, आणि ह्यांनी तर आम्हाला समर्पक उत्तर दिलंय की अध्यात्म ह्याच्यामधनं तुम्हाला स्वतःच कसं साधता येईल, स्वतःचं ऐहिक सुख साधता कसं येईल, संपन्नता कशी येईल, एका साधूला दान दिल्यामुळे. नेता असल्या वजनदार वर्गणी ती जमे फार, क्षुल्लकाच्याने न होणार कार्य कधी वर्गणीचे. पावती पुस्तकं घेऊन अनेक मंडळी फिरत असतात, एकही पावती फाडली जात नाही. कार्यकर्ते असतात, कोणी असतात, लोक म्हणतात आता नाही, आता काय आम्ही देऊ शकणार नाही. पण हाच जर नगरसेवक तुमच्या एरियातला तुमच्या दारामध्ये आला तर तुम्ही त्याला नाही म्हणता का? तो नेता असल्या वजनदार, वर्गणी ती मिळे फार. मग नेता वजनदार असला तरच हे गोष्टी होतात की नाही. क्षुल्लकाच्याने होणार न होणार कार्य कधी वर्गणीचे, असो मिळाल्या जागेवरी कोट बांधिला तत्वरी. म्हणजेच काय की कोट कसा सत्वरी बांधला, की कोट म्हणजे आजूबाजूचं कंपाऊंड आधी बांधून घेतलं. झटू लागले गावकरी, मग वाण कशाची. सामूहिक श्रमदान सुरू झालं, महाराजांचा मठ बांधायचा आहे.
बांधकाम कोटाचे चालता शेगावी साचे, दगड चुना रेतीचे सामान गाड्या वाहती. त्यावेळी समर्थ स्वारी होती जुन्या मठावरी. त्यांनी विचार अंतरी ऐशा रीती केला हो की आपण तेथे बसल्या विणे काम न चाले झपाट्याने, म्हणून कौतुक समर्थांनी केले कैसे ते परियेसा. एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी, तो गाडीवान झाला दुरी महार होता म्हणून. तै महाराज वदले तयास, कारे खाली उतरलास, आम्हा परमहंसास विटाळाची बाधा नसे. महार बोले त्यावरी, महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी, आम्हा ते उचित नसे. मारुती रामरूप झाला. आता तोही त्यांना सांगतोय बरं का महाराज, ती सगळीच माणसं काही अडाणी नव्हती, शहाणी होती. मग त्यांनी त्या गाडीवाल्यानी पण महाराजांना काय सांगितलं की मारुती रामरूप झाला परी रामा सन्निध नाही बसला, तो उभाच पहा राहिला कर जोडून रामा पुढे. तर महाराज म्हणले ठीक आहे बाबा, तू एवढं मला तत्वज्ञान सांगतोय तर बरे बापा तुझी मर्जी. महाराज म्हणाले त्यास हरकत नाही माझी, बैलांनो नीट चला आजी गाडीवाल्या मागून. बैल तैसे वागले नाही कशास बुजले, गाडीवाल्या मागून आले नीट सांकेतिक स्थळास. समर्थ खाली उतरले गाडीवरनं त्या रेतीच्या मध्यभागी येऊन बसले. कुठल्या मध्यभागी? तर ती जी एक एकर जागा दिली होती त्याच्या मध्यभागी ते येऊन बसले. तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे. आता दासगणू महाराजांनी इतके बारकावे दिलेत की त्यांनी या जमिनीचा सर्वे नंबर पण सांगितला की ही जागा शेगावात आहे 2 नंबरात, 43 45 700 सर्वे नंबराच्या. महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी, मध्यभागा म्हणून हे करणे भाग पडले. त्या 2 नंबरातून जागा थोडी थोडी घेऊन साधीला तो मध्य जाण ऐसे चतुर कारभारी. आता 1 एकराचा हुकूम झाला होता, पण महाराज जर तिथे बसले तर तोच मध्य बिंदू यावा, तिथेच त्यांच्या समाधीचं आयोजन व्हावं अशी मंडळींच्या मनामध्ये कुठेतरी ती भाव उत्पन्न झाला होता. म्हणून मग त्यांनी काय केलं या सगळ्या कारभारी मंडळींनी, महाराज जिथे बसले तिथला जो मध्ये यायला पाहिजे, मग त्यांनी जे 2 एकर सांगितलं होतं त्यातल्या 1 एकरामध्ये तो मध्यबिंदू महाराजांनी निवडला तर तो एक्झॅक्ट मध्यबिंदू येत नव्हता. मग त्यांनी जी बाजूला जी सरकारी जागा होती तिच्यातले काही गुंठे जागा घेऊन तो मध्य साधला, असे चतुरपणाने तो काम केलं. आणि त्यांना असा विश्वास वाटला होता की बुलढाण्याचा जो सर्वाधिकारी साहेब होता नामे करी, त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही जर जागा व्यवस्थित केलीत ही 1 एकराची, तर मी तुम्हाला आणखीन 1 एकर जागा देऊन तुमचा हेतू मी पुरवीन. हे जेव्हा त्या करी साहेबांनी सांगितलं होतं, लोकांना असं वाटलं त्या सगळ्या मठ बांधणाऱ्या किंवा त्या जबाबदार व्यक्तींना की अरे 11 गुंठे घेऊ आपण त्यातली आणि समाधीमध्ये म्हणजे तो जो मध्य बिंदू साधायचा आहे, तोपर्यंत काही महाराजांनी समाधीचं काही जाहीर केलं नव्हतं, पण लोकांच्या डोक्यात कुठेतरी ते असणार ना की महाराजांचं स्थान या जागेच्या मध्यभागी निर्माण झालं पाहिजे. मग ती 11 गुंठे जागा त्यांनी जास्तीची घेतली परवानगी नसताना सुद्धा. पण आपल्याकडे समाजकंटक आणि समाजाचे हितचिंतक फार मोठे असतात, या व्यक्ती महान असतात. तर त्यातला एक समाजकंटक गेला बुलढाण्याला त्या सरकारी कचेरीमध्ये. अहो म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही 1 एकर जागा दिली खरी, पण इथं त्यांनी 11 गुंठे जागा तुमच्याच दुसऱ्या जमिनीतनं घेतली आहे परस्पर, तुम्हाला न विचारता, सरकारी परवानगी न घेता, आणि असा हा गैरव्यवहार तिथे झालाय, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात? काडी लावून आला तो मनुष्य. मग हुकूम निघाला सरकारी की जोशी नावाचे कोणतरी अधिकारी होते त्या सरकारी नोकरीमध्ये, तर बुलढाण्याच्या त्या साहेबांनी त्यांना सांगितलं जा बघून या आणि तिथे योग्य ती कारवाई करा, कारण आपल्याकडे अशी तक्रार आलेली आहे, ही काडी लावली कोणीतरी. काडी लावली असं तो नाही म्हणला, कारण काडी लावणे दुसऱ्यांनीच लावलेली होती. त्यांना फक्त असं वाटलं की हे काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे. मग ते जोशी नावाचे अधिकारी ते सगळं बघायला आले तो प्रकार की नेमकं काय झालं. तर लोकांनी महाराजांना सांगितलं, अहो महाराज हे असं आपण केलंय, 11 गुंठे जागा घेतली, आम्ही तुम्हालाही विचारलं नाही आणि त्या करी साहेबालाही विचारलं नाही, परवानगीच नाही, पण 11 गुंठे जागा आपण का घेतली जास्तीची, त्यांना न विचारता? काहीतरी त्याच्यामध्ये योजना आहे, समाधीमध्ये साधायचं किंवा तुमचं स्थानाचा मध्य साधायचा आहे या जागेवरती म्हणून. तर तो अधिकारी तिथे तपासायला आलाय, तर महाराज म्हणाले की हसत हसत म्हणाले की जा म्हणे, काही होत नाही, तुम्हाला दंडबिंड काही होणार नाही, ते सगळं माफ होईल. महाराजांनी त्या जोशी अधिकाऱ्याला अशी स्फूर्ती दिली आणि त्या पद्धतीने त्या जोशांनी असं मग रिपोर्ट लिहिला की हे जो प्रकार घडलेला आहे तो काही अनुचित नाहीये आणि त्याच्यामध्ये कुठलीही फसवणूक केलेली नाही, फसवाफसवी केलेली नाही, मी सगळी नीट चौकशी केलेली आहे. तर ती 11 गुंठेची जागा आहे, ती तर द्यावीच, आणि प्लस तुम्ही जे म्हणाला होतात की आणखीन 1 एकर तुम्ही देणार आहात, ती पण त्याच्यामध्ये द्यावी, अशी ती पुस्ती त्यांनी त्या रिपोर्टमध्ये जोडली. अशी नोट, असं त्याच्यामध्ये पॉइंट्स त्यांनी दिले आणि तो तिथून निघून गेले जोशी अधिकारी. आणि मग हे ऐकल्यानंतर खंडू पाटील असं म्हणाले की अरे बरोबर आहे, नुकतंच माझ्यावरती एक महाराजचं किटाळ येऊन गेलं, मी त्याला मारलं होतं तळ्याच्या काठावरती आणि देशमुखांनी त्या राईचा पर्वत केला होता, माझ्या करामध्ये पायामध्ये बेड्या पडायचा प्रसंग आलेला होता, तो महाराजांनी त्यावेळेला निवारला, माझी अब्रू त्यावेळेला रक्षण केली, माझ्या केसालाही धक्का लावला नाही. त्याच महाराजांनी हे आता हे ते सगळं घडवलं की ते त्याच हेतूने घडवलं की आपल्यावर कुठेही डाग येऊ नये, आपल्या इज्जतीवरती कुठेही सवाल उत्पन्न होऊ नये की अरे तुम्ही एवढे शेगावामधले पुढारी लोक आणि तुम्ही असं करता, म्हणजे हा आपल्या इभ्रतीवरचा प्रश्न आहे की नाही. मग महाराजांनी ते होऊच दिलं नाही, उलट आपल्याला ती जागा पण आणखीन मिळवून दिली. म्हणजेच काय, 1 एकराचा जो 2 एकरास्तव अर्ज केला होता त्याच्यामधला 1 एकर तर मिळाला, 11 गुंठे एक्स्ट्रा या मंडळींनी घेतले पण, आणि मग उरलेली जागा पण गव्हर्नमेंटनी त्यांना देऊन टाकली त्यावेळेस. <coughs> मग नव्या जागेवरती हा मठ तयार झाला आणि मग आता जो मठ अस्तित्वात आहे, आता ज्या त्या महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे तोच तो समाधी मध्य त्यावेळेला साधला गेला होता, ती 11 गुंठे जागा जास्तीची घेऊन. मग तो मठ इतका भव्य दिव्य आज जसा ज्या स्वरूपात उभा आहे तेवढा त्यावेळेला नसेल कदाचित, पण त्याची पायाभरणी किंवा मुहूर्तमेढ त्याच दिवसापासून झालेली असावी. आज जे त्या वास्तूला, आज जे त्या जागेला जे काही भव्य दिव्य आणि अतिशय देखणं स्वरूप प्राप्त झाले त्याची मुहूर्तमेढ त्यावेळेला त्या नवीन मठाच्या रूपाने झालेली आहे. आणि मग तो मठ बांधला, महाराज तिथे वास्तव्यास आले कायमचे, आणि मग त्यांची शिष्यमंडळी तिथे त्यांच्या सेवेसाठी राहिली. आणि मग त्याच्यामध्ये बंकटलालासारखे शिष्य रोज येणारे होते, हरिपाटील होते, आणखीन अनेक जण होते, बाळाभाऊ होते. भास्कर पाटलांचा अंत झालेला होता तरी बाळाभाऊ सेवेमध्ये होतेच. मग ही सगळी मंडळी असतानाच तिथे पुढे मग ह्या नवीन मठामध्ये महाराजांचं वास्तव्य झाल्यानंतर तिथं काय कथा घडल्या, तिथे कोणते चमत्कार घडले, त्या सगळ्याचा उहापोह आपण पुढच्या भागात करूया. जय गजानन.
जय गजानन.